दुनियेत धुमला, आज आसमंत दुमदुमला, तिरंगा साऱ्या दुनियेत घुमला, सैनिक सेवेत कधी न दमला, दिवा स्वातंत्र्याचा नाही क्षमला, दिवा स्वातंत्र्याचा नाही क्षमला. जसा आई जीव लावते बाळा, आम्हा भारत मातेचा लागला लळा. जसा आई जीव लावते बाळा, आम्हा भारत मातेचा लागला लळा. धरत्रीचा हिरवा फुलला मळा, तिरंगा सदैव उंच धरुनी आभाळा. बलिदान केले सलाम त्या वीरांना, आपुलकीने जवळ घेऊ गोरगरिबांना. बलिदान केले सलाम त्या वीरांना, आपुलकीने जवळ घेऊ गोरगरिबांना. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव धिंगाणा, उर अभिमाने फुलतो राष्ट्र सणा.
बहुत अच्छे, बहुत खूब.
ऋण कसे फेडावे भारत मातेचे, हात कोरडे आम्हा पामरांचे.
बहुत अच्छे.
ऋण कसे फेडावे भारत मातेचे, हात कोरडे आम्हा पामरांचे. मोल फिके सुवर्ण पैशांचे, ऋणानुबंध राखू तिरंग्याचे.
बहुत अच्छे.
धर्म जात वेत वेश प्रांत, धर्म जात वेश प्रांत, सारा देश जरी विभागा. धर्म जात वेश प्रांत, सारा देश जरी विभागा, भारतीयांस आम्हा मरणांत, भारतीयास आम्हा मरणांत, कफन एकच आमचा तिरंगा, एकच आमचा तिरंगा.